हॅलो.
कुठे आहे? कुठे आहे?
धुणं धुयला आले.
गावाकडे कधी येणार आहे?
येणार आहे ना.
कधी?
येणार आहे उद्या.
फोन कुठं काय फेकून दिला का तुझा?
नाही.
मग फोन का मला लावित नाही?
घरचे असतात घरी.
लावल्या उचलीत जा ना मग.
तू लावी तो म्हणा, घरचे असतात घरी.
मग प्रेम करताना कळत नव्हतं का?
मग तू लग्न करता येत नव्हतं काय?
पळून गेलीस तू.
हा, पळून गेले मी. कुठं फिरत होता बाहेर काय माहिती कोणाकडे गेलता.
फोन उचलीत जा.
घरी असताना फोन नाही उचलीत बरं का मी तुझे.
हॅलो.
हा.
अरे तू गेल्यापासून मला काय करमत नाही, काय नाही.
आधी कळत नव्हतं काय मग?
कधी येणार आहे तू मला सांग.
येणार आहे मी उद्या नाही तर परवाच्या दिवशी, काय माहिती, आले तर येईन नाही तर नाही पर येणार.
अरे तू गेल्यापासून आहे ना मला एक दिवस एक वर्षासारखा वाटतो.
खरंच?
मग.
मग लग्न होस तर कसं काय ग बसला बरं तू, एवढं प्रेम करतो तर?
आता तुझ्या घरच्यांमुळे झालं एवढं.
जाऊ दे आता, झालं तर झालं.
का येऊ मी ते तुला भेटाय?
हा ये इकडं, माझी नवरा मला मारीन.
बरं तू आली ना मला तुला भेटायचंय, लवकर ये.
हे आता काय भेटायचं बिटायचं काय नाही बाबा.
आल्यावर तुला नक्की भेटावं लागेल ना.
असं वय, आणि जर नाही भेटले तर?
हा कवर तुझे फोटो बघून जिंदगी काढू काढू मी.
मग लग्न कर.
आता तो तर लग्न केलं, डबल लग्न करू का तुझ्यासोबत?
कर, करतो का? मी सोडते इकडच्यांना.
ये सोडून मग आज.
खरंच का?
खरं.
चल बरं मग पळून जाऊ.
बघा मी येईन.
ये ना.
साडी इथंच ठेवून गेली काय नु, धुवायला गेली, डोळं फुटले वय तिचे. इथंच साडी ठेवली आणि निघून गेली बाया. काय सून तरी हाय बाई, शायनिंग सूर. बघावं लागन अजून काय काय तिने ठेवलंय धुणं ते. अर्धच धुणं घेऊन जाते रोजच उठून. काय करावं आता, अजून धुणं बघावं लागन. गेली धुवायला तर तासभर झाले आणि धुणं बी अर्धच ठेवते. अजून कुठं कुठं धुणं आहे काय माहिती. साडी तर इथंच ठेवली.
खरं येईन ना मी?
हा खरंच ये.
अरे खरंच तुझ्याशिवाय मी नाही जाऊ शकत लागा.
खरंच?
खरं म्हणा.
मला पण वाटतंय की मला इथं राहू वाटत नाही, मला तुझी लय आठवण येते.
मग आठवण येते तर कॉल कमवून नाही करीत.
अरे घरचे असते, ओळखून घेत झाला का प्रदीप तू?
काय नाही लावायचं बाहेर येऊन.
कशाला आता तू म्हणतो ना पळून जायचंय आपल्याला.
मग खरं येईन ना, तुला घरी येऊन घेऊन जाईन.
बिंदास घेऊन जाय. मला पण लय वैताग आलाय ह्यांचा. मला मला परत ते नवरा नाही आवडत अजिबात.
नाही, माझ्यापेक्षा जास्त प्रेम करीत असेल त्यामुळे तू राहिलीस ना.
हे अजिबात नाही, पण माझं प्रेम तुझ्यावर आहे ना.
कुणा बरं प्रेम करते?
खाऊ माझा.
हा,
काय?
कोणा बरं प्रेम करते? फोनवर कुणा बरं बोलते?
फ्रेंडचा फोन आलता एक, मैत्रिणीचा फोन आलता.
हा, तुझी मैत्रीण इकडे धुणं धुवायलाच गेल्यावर बरी बोलती, धुणं विसरून आली डोळं फुटल्यावानी.
काय विसरलं या?
हे काय साडी विसरली आणि इकडे फोनवर बोलायसाठी अर्ध धुणं ठेवून येते. फ्रेंडचा फोन बघू
आव फ्रेंडचा आहे म्हणा, फ्रेंडचा आहे.
बघू मग तुझी फ्रेंड बघू दे की मला बी हाय का.
काय झालं? काय झालं? अहो उचललाय, उचललाय.
काय रे, फोन का म्हणून ठेवलास?
बोलायचा कटाळा यायला लागलाय वाटते तुला.
कोण आहेस र तू? बोलायचा कटाळा म्हणतोस?
Hello hello hello.
हा, अरे हॅलो, फ्रेंड आहे वय ही. गडी माणूस बोलतो आणि फ्रेंड म्हणतीस.
आजकाल काय कोणी गडी माणूस फ्रेंड बनवीत नाही बाई.
गडी आणि बायाची फ्रेंड असती का?
आता काय गडी माणसं काय फ्रेंड बनत नाहीत का? कोणत्या देशामध्ये तरी जगतात तुम्ही.
अगं फ्रेंड बनणार नाही. मी चांगलं बघितलं की आता कानाने ऐकलंय, पळून जाते म्हणलीस की दुलुंगी, आणि नाही म्हणती, आणि गडी माणूस फ्रेंड बनवती. मी हॅलो हॅलो माझा आवाज ऐकला की त्या गडी माणसाने फोन ठेवून दिलाय. कोणता तुझा प्रेम कर होता वाटतं, त्याच्यामुळे तर साड्या घरी
काही म्हणू नका तुम्ही, कोणी नाही असलं काय मी काय करीत नाही बघा. सांग, कोण म्हणलं पळून जाईन?
पळून कुठे निघाली मग तू? मग कोणच्या मुडद्या बरं पळून निघाली तू?
आहा, कोण म्हणलं म्हणा तुम्हाला पळून जाईन?
मी ऐकलंय माझ्या कानाने आणि डोळ्याने बघितलं इथं उभा राहून.
तुमच्या कानात प्रॉब्लेम झालाय.
माझ्या कानात प्रॉब्लेम आणि तुझ्या फोन मध्ये नाही प्रॉब्लेम. गडी माणसाचे फोन येतात ते.
मी गडी माणूस नाही, ते फ्रेंड आहे म्हणते.
तरी म्हणलं माझी सून एवढी छटाकी कशी, हा एवढी छटाकी वाणी राहणं तीन खाऊ खाऊ नाही, तुझा छटकपणा दिसतोय बघ राहण्याचा.
तुम्ही लय खाऊ खाऊ घालू घालू मोठं केलंय बाई. अहो का आता काय बी आलतू पण घेऊ नका ते माझ्या, मी सांगायले मी तसली पोरगी नाही.
आळ तुफान घेत नाही तुला, हाणावं लागते धरून. आळ तुफान आणि आळ तुफान कशाच चांगलं म्हणती पळून जाऊ एक इकडं का ग?
कधी म्हणले म्हणा मी
मी ऐकलं माझ्या कानाचे काय खासड झालेत काय?
ते मला नाही माहिती. मग
हा तुला नाही माहिती? मला कान नाक डोळ देवाने दिलेत ना चांगले, आणि मी साडी राहिली म्हणून तुला लगेच जागेवर बोलणं तुझं ऐकिलंय म्या. आणि मी घरातच बसले असते तर एकीरा आपण पळून जाऊ, कोण हाय तो भाड्या पळून जायचंय त्याच्या संग?
अहो कोणचा भाड्या, कोण आहे, कोण फ्रेंड आहे फक्त त्याला म्हणत.
अगं कसला फ्रेंड असला पळून जायचा फ्रेंड असतो काय?
मी तुम्हाला निवांत सांगते. ते म्हणला राखी राखी बांधाय येणार आहे का नाही तिकडं म्हणत होता.
निवांत काही सांगू नको मला.
मग मी म्हणलं मी येणार आहे राखी बांधायला, राखी पौर्णिमा नाही बाई आता.
हा
मग ते त्याचं बोलत होतं तितक्यात तुम्ही ऐकलं.
घरी येऊन देणार राखी बांधाय असं जंगलात.
आणि ते काय म्हणत होता, ते एक पोरीचं आणि पोराचं तिकडे लपड आहे, ते पळून जाणार आहे, ते असं सांगत होता मला.
लय चाट मारती काय तू? हा मला फसवी ती वय. लाव बर माझ्या देखता फोन तू, कोणची फ्रेंड आहे बोल बर माझ्या देखता तू. हा त्या फ्रेंडला माझ्या देखता फोन लाव तू आणि बोल.
कुणाला
माझा आवाज ऐकला की त्या फ्रेंडने तुझ्या फोन बंद केला, मग आता माझ्यासमोर बोलून दाखव तू, दाखव बोलून. धर लाव तुझ्याच हाताने लाव.
आता चार्जिंग संपली असन त्याची,
नाही नाही चार्जिंग आहे मोबाईल, तुझ्या हाताने लाव आणि मला तुमचं बोलणं काय झालं ना आता काय बोलतोय तुला ते ऐकून दे समोर इथं उभा राहून. धर.
त्याचा कोडच विसरले मी.
विसरले? एवढी कशी ज्ञान गेलेली झाली मी आले कीच.
माझ्या बापाने मला शिकवलंच नाही शाळा.
काय शिकवलं तुझ्या बापाने? इथं माव मुकाटे येऊन फोन लावाय शिकवलंय, आणि मी आले कीच तुझ्या देवकातलं सगळं गेलं, आणि नाही तेव्हा पळून निघाली होती आणि म्हणते मी नाही निघाले, मी नाही निघाले.
हो का? मी असं काहीच बोलले नाही, तुम्ही उगाच काही आळतुपान घ्यायला लागले.
तुला हजार वेळा सांगितलं, माया काय कानाचे पडदे बसले नाही तवा, मला चांगलं स्पष्ट ऐकाय येतंय. तुलाही स्वतःला शानी समजितीस, मी एवढी येडी बिडी समजली काय तू?
हा तू फोन लावून माझ्या देखता बोलत्या कोणचं गाबड आहे त्याला.
कोण गाबड बिबड कोणी नाही, उग नका देऊ.
शिव्या दिल्यावर किती राग येतोय तुला, झिनकारा येतोय. अगं तुझं जर होतं पहिलं काय तर आमचं घर कशाला खड्ड्यात घालायचं? हा एखाद्याचं वाटोळं करायचं, माझ्या लेकराची जिंदगी बरबाद आणि इकडं लोकायला फोन लावी ती. हा कशाला माझ्या घराची बरबादी करायची? तेवढंच राहिलं होतं का? आणि आता कशी झाली बिल्या मांजरावानी. हा भाकरी तर खाऊन आले चिनलय मोठ्या घरातून, इकडं फोन लावीत बसाया जोर काढायला.
तुम्ही
आणि आता गप झाली, खुशाल म्हणती पळून जाते.
मी म्हणलेच नाही काही म्हणत,
आणि मी ऐकलेलं काय हे आहे का?
मला नाही माहिती तुम्ही ऐकलं.
का मी बावचाळे का काय? मी म्हणलेच नाही. आणि त्या पोराला फोन लाव म्हणलं, आता माझ्यासमोर बोलते तेव्हा नाही बोलत, आणि मी म्हणलेच नाही. कसं तोंडातले शब्द तोंडात जातोय आता. गप बिली मांजर जशी गप होती. तू फोन लाव, कोणचं पोरग आहे त्याचा समाचार पाहते मी आणि तुझा पाहते. मला ना फोन लावून दी आणि तू माझ्यासमोर बोल काय बोलायची ती त्या पोराला.
तुम्ही उग
फ्रेंड आहे ना तुझी, कसली फ्रेंड? आम्हाला फ्रेंड जिंदगीत नव्हती.
आओ जेंट्स बी फ्रेंड असू शकतो.
लग्न झालेल्या पोरीला कशाला जेंट्स फ्रेंड? हा तुझं लग्न झालंय ना, तू नानते घरची आहे ना, तुला कशाला फ्रेंड? तुला कशाला फ्रेंड पाहिजे ग? लय शहाणी स्वतःला समजितीन, दुसऱ्याला येड्यात काढीतीन. धुणं धुवाय आले अर्ध धुणं घरी टाकून, आणि मी आता आले म्हणून तुझं सर बोलणं ऐकलं, मी आलेच नसते. तुझा काळा कारस्थान कवर चाललंय.
आता कधीची साडी ती काय माहिती, ह्याच्यात आहे तुमच्या आधीची एक.
कधीची काय फेकून दिलेली आणली गोळा करून, कधीची साडी?
उद्या धुतली, तुम्हाला काय यायची गरज होती ती उद्या नसती वय धुतली मी.
हा मी नव्हतं याय पाहिजे, तुझं फोनवर बोलणं चालू द्याय पाहिजे होतं, गरज नव्हती मला. असं तोंडाला तोंड बी देती परत झाली की कवा बाबा बिल्या मांजरी गप होती, कवा बाबा तोंडाला तोंड देती. काय करावं बाई, चमक चलीच सून भेटली बाई, द्यावा नशिबा. काय करावा, नशीब फुटलं बाया माझं, फुटलं फुटलं माझ्या लेकाचं फुटलं, वाटोळं कराय आली ही माझ्या लेकाच्या घरचं.
कोण
तू कोण तिकडं माय बापाला म्हणायचं नको एखाद्याचं घर.
मी वाटोळा करायला? मी बोलत नाही म्हणून काही बी बोलू नका उग.
हा ना, काय बी बोलू नका. माय बापाला सांगायचं होतं नका एखाद्याच्या घराचं वाटोळं करू, माझं जो माझा फ्रेंड आहे त्याच्या संगच लग्न लावून द्या म्हणून.
फ्रेंड सोबत लग्न कोणी करीत नसतंय.
मग काय करीत मग फोनवर कशाला बोलत ते फ्रेंड? कोणचं पोरग आहे काय माहिती, मला दिसावा त्यो.
तुमच्या लेकाला विचारा इंस्टाग्राम वर त्याच्या फ्रेंड असतात का नसतात म्हणून, उग काही बोलू नका तुम्ही.
इंस्टाग्रामवर फ्रेंड झाला होय तुझा. हे असलं फ्रेंड आम्हाला माहित नाही बरं का, काही असलं शिकू नको फ्रेंडपणाचं.
हा
आता मी काय करते, तुझ्या मायबापाला बोलून घेते आणि चांगला तुमचा फैसला करीते. तू आमच्या घराचं लय म्हणजे लय बरबाती चालवलीस तू.
होय आत्या, माझ्या मम्मी पप्पाकडे
ए आता नाही, मी आता फोन लाविते तुझ्या बापाला, बोलून घेते. माझ्या पोरग जातय सकाळी उठून कामाला, आणि तुला हे नखरे सुसात्यात इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, मोबाईलवर. तरी म्हणलं ही इरबळ काय बाय असं करीत बसती त्या मोबाईलला.
हा
ते मी नाही बनवणार फ्रेंड, माझ्या मम्मी पप्पाकडे नका जाऊ.
मम्मी पप्पाला बोलून घेते, चांगली मीटिंगच घेते त्यांची. मम्मी पप्पाला बोलते, जेवढे माणसं जमाय होते ना तेवढ्यांना बोलून घेते आणि तुझा फैसला करते. म्हणलंय माझी सून एवढी छमक छली कशी आणि ही फोनवर इराणी मार रातून दिवस एवढी बिजी कशी. रातच्याला बी टापा टापा करीत बसते. हे काय निघलंय काय नु मोबाईलचं. हा रील्स बघते, एवढी गरीब सून तू रील्स बघणार आहे.
रील्स बघते नुसत्या. हा
हा परमेश्वरा कुठून गाठ पडली, किती गरीब सून माझी.
तुम्हीच बघाय आलता.
हा मीच बघाय आलते म्हणून माझ्या लेकाची बी जिंदगी बरबाद आणि आमच्या घराचं बरबाद.
काय बरबादी केली म्या काही
तू बोलू नको, मी तुझ्या बापाला बोलवून घेत असते. आणि माझ्या तोंडाला तोंड देऊ नको आता, माझं टाळकं सरकू नको.
का
माझं जर ही टाळकं सरकलं ना तर तुझी बरी गत नाही, मग अजिबात बरी गत नाही. तुझा भोत भरीते बघा आता मी. मला लय राग आलेला आहे, माझ्या पोराच्या मागं असे कटकारस्थान करते तू. हा कवापासून हे चालू आहे तुझं फ्रेंडन बिरेंडन हिन कवापासून चालू आहे ग?
काय के लग्नाच्या आधीपासून चालू हे असं.
हा ना, तुला लाज वाटते का सांगायला लग्नाच्या आधीपासून चालू आहे असं?
हा मी थोडंच म्हणते माझा बॉयफ्रेंड आहे, काही बोलायला म्हणून ऐकून घेते म्हणून शांत बसते मी.
अजून बॉयफ्रेंड कसा असतो ह्याच्यात? आता बॉयफ्रेंड म्हणजे काय मला नाही येत ते म्हणायला. बॉयफ्रेंड कसला अजून सांगा आता.
अर्धा
बॉयफ्रेंड आता मित्रीन, आता काय नू, आता चॅटिंग वर, आता इंस्टाग्राम वर काय काय आहे ते एकदा सांगून दे. मी म्हणूनच तुझ्या बापा एकदा फैसला करते तुझा.
नाही नाही काय असेल तर आपण घरी जाऊन मिठू, मम्मी पप्पाला बोलू नका.
हा घरी जाऊन मिटवायचं मम्मी पप्पा शिवाय मग तू परत असेच फ्रेंड बनविशील मोबाईल वर. आता हे फोन तुझ्याकडे देत नाही, हे सगळं माझ्या लेकाला दाखवते या फोन मधलं.
अय आत्या फोन नका घेऊ माझा.
हा हे फोन मधलं माझ्या लेकाला सगळं दाखवते, कोणची मित्रीण हाय, फ्रेंड हाय आणि बॉयल फ्रेंड हाय कसला, कसा बॉयल फ्रेंड असतोय तो.
ते बॉयफ्रेंड म्हणजे मी सांगितले माझा थोडाच आहे बॉयफ्रेंड, काही म्हणतात. मी म्हणते बॉयफ्रेंड नव्हता, फक्त फ्रेंड होता. बॉयफ्रेंड म्हणजे ते
आता फ्रेंड म्हणली ना, आता बॉयल फ्रेंड, बॉयल फ्रेंड म्हणजे काय?
तुम्ही लय बोलायला लागलात बरं आता
मग काय करावं, माहित तोंड घेऊ का हाणून? मग तुला बोलू नको, तुला तुझा लाड करीत बसू.
घ्या.
हा घ्या घ्या म्हणती परत.
मी काय म्हणते तुम्हाला, कधी म्हणलं घ्या,
मला वाटतं तुला काहीतरी काढून मारावा, पण उघड लोक येऊस तर गप बसते आता.
ते मोबाईल देऊन टाका माझ्या मम्मी पप्पाने घेऊन त्याला.
मोबाईल तुला देत नसते मी आता, तू घरी चल. ती धुणं बी धुवायचं राहिलं आणि हिथंच फोनवर बोलत बसली. नदी तिकडं, हीच बसली मधी इकडं. हा नदी राहिली लांब आणि ही बसली मधीच. आणि पोरग गेलं कामाला आणि धुणं अर्ध आली ठेवून घरी.
ही काय साडी धुयाला आणली होती, कोणची उचलून आणली आता नवीनच?
आणि ही ही धुवायला आणली साडी आणि तो तसे नाटकं करीती किती किती तुझ्या जीवाचे तीन तुकडं करीती ग बाई.
जाते मी निघून बॅग भरून.
हा निघून तुला पहिलंच जायचंय म्हणून तर त्या पोराला फोन करत होती, जाते निघून बॅग भरून, तुला पहिलंच निघून जायचंय ग चाटळ शिंगानी.
आता मोबाईल बिबाईल तुला काय नाही, मी जाते तुझ्या बाप बोलवल्याशिवाय ना तुझं काहीतरी हे केल्याशिवाय त्याचा फैसला करीत ते, आणि मोबाईल देत नाही आणि काहीच नाही. सरक तिकडं.
आय मोबाईल तरी त्या धुणं घेऊन जा, पण मोबाईल द्या ना.
काय लाडकी सांगती बाया मोबाईल दे म्हणून, तुला लाज वाटती का? परत मोबाईल मागती.
त्या मोबाईल मागाय काय लाज आहे त्यात आता तेवढी.
आई बापा आल्याशिवाय मोबाईल मागायचा नाही. तुला एकच उत्तर मध्ये सांगितले चाटळ शिंगाने आता गबस.
मला जेवण जात नाही गळ्याच्या खाली मोबाईल जर नसला तर.
नाही जात ना उपाशी मर.
अहो बकेट घेऊन जा, पण मोबाईल द्या ना.
काय ना ग बकेट न ग लाडकी शिंगाने बस तशीच तू आता उपाशी मर.
कशाला फोन आलता ह्याचा? आत्या आता करीत नाही ना इथून पुढे कधीच.
मर तशी. करणारी नाही करणारी माहिती आहे मला.
माझ्या मम्मी पप्पाला बोलून घेऊ नका. मोबाईल द्या म्हणते बरं का मी तुम्हाला.